नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साडेआठ वगैरे वाजलेत. चहा नाश्ता झालेला आहे, म्हणजे न्याहारी झाली सकाळची. आणि मी घराकडे आलेलो पाणी वगैरे मारायला, कारण आपलं प्लास्टरचं काम झालं आहे आणि वरती आता ते फुलांची वगैरे जी काही डिझाईन आहे तर ती डिझाईन वगैरे काढायचं काम सुरू आहे हॉलमध्ये. तर मेन तर त्यालाच बराच वेळ जातो, कारण ती डिझाईन असते. तर आता जे आपलं गणपतीच्या अगोदरचं बऱ्यापैकी काम करायचं ठरलेलं त्याप्रमाणे चाललेलं आहे. तर हे अपडेट तर तुम्हाला माहिती आहे, आता प्लास्टर सगळं व्यवस्थितरित्या प्लास्टर झालं आहे. तर हे फुलं आहेत, हे नवीन काढलेली फुलं, त्याला शिंपायला लागतं, तर त्यासाठी हे शिंपायचं झालं. बाकी इकडचे हे खांब वगैरे पण लेटेस्ट झालेत, तर त्याला पण पाणी वगैरे शिंपलं आहे, पाणी शिंपून झालं आहे. आता ह्याच्यानंतर मला वाटतं काय करणार आहेत माहिती नाही, बहुतेक किचन आणि दे ह्याचं देवाऱ्याचे जे कडाप वगैरे आणि मार्बल लावायचे आहेत तर ते लावून घेतील. त्याच्यानंतर ही ढोलपुरी ती लावून घ्यायची आणि मग लादीचं काम. म्हणजे तरी पण मला वाटतं अजून एक पंधरा एक दिवसाचं काम अजून बाकी आहे. म्हणजे गणपतीच्या अगोदर ninety nine point ninety nine percent काम आपलं हे सगळं होणार म्हणजे झालं आहे. आता काय मेन प्लास्टरला बराच वेळ जातो, कारण दोनच कारागीर असल्यामुळं ते व्यवस्थितरित्या हळूहळू छान पद्धतीने काम करतात आणि जेव्हा शेवटचं काम फायनल काम होतं तेव्हा मस्त वाटतं. तर असं गावाकडचं काम सुरू आहे आज. आज म्हणजे सुट्टी आहे, त्यामुळे आज काय आपली कामं नसणार आहेत. आज जरा मंदिरामध्ये छोटी मोठी कामं आहेत, कारण आज जागर आहे. जागर म्हटलं की ते पोवती वगैरे बनवतात, देवाला पुजतील, आजूबाजूची मंदिराची साफसफाई हे सगळं आहे. त्यामुळे आजच्या दिवशी कामाला सुट्टी आहे. तर आता काय काम तर आज नसणार आहे. तर पावसाने पण सुट्टी घेतली, पाऊस नाही आहे गावाकडे जास्त. हळूहळू घराला घर पण येते. आता हे सगळं सामान वगैरे व्यवस्थित सगळं लागलं ना की मग टॉप क्लास वाटेल. असो, चला म्हणजे जरा काकीकडे जातो. तात्या काय काल भेटले नाही, त्यांना पण जरा भेटतो, बघूया काय करतायत. आणि या सगळं आहे ना कृत्रिमरित्या बनवलेल्या पायऱ्या बघायला बऱ्या वाटतात, पण त्या घासायला लागतात. आईने मस्त आता त्या घासल्यात, मला चालायला काय वाटत नाही, नाही तर वाट लागते एकदम. ओ मावशे, मावशे काय करताय, काय करताय म्हटलं? हा काय, हो येतो थोड्या वेळानं. काल आलो आहे, बरी आहे. गणपतीला येईल आता.
होय, तर हा घराच्या पाठचा पूर्ण परिसर. तर आता आमच्या घरापासून गोधडीत, गोधडीत म्हणजे गंग्याच्या घराकडे जायचं म्हणजे इंटरेस्टिंग भाग हा पूर्ण एरिया. इकडे ड्रोन उडवला ना तर लय भारी वाटेल. आपल्याकडे ड्रोन सध्या नाही आहे, घेऊ लवकर. पण हा ड्रोनवाला जो भाग असेल ना तो बघायला एक नंबर वाटेल, कारण पूर्ण भात शेती आहे आणि गावाच्या मधोमध आहे. इकडे ही आसतवाडी, या बाजूला पलीकडची वाडी आणि त्याच्यामध्ये हा जो भाग आहे हा पूर्ण इंटरेस्टिंगरित्या शेतामुळं दिसतो. काल आपण इकडे नारळ वगैरे लावले, नारळ लावली, त्याच्यानंतर वरच्या बाजूला तिकडे मिरच्या लावल्या. असं एक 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 गावाकडे आलो ना की काय ना काहीतरी झाडं लावणं आणि काय ना काहीतरी तरी चालू असते. यावर्षी सगळा नारळीवर जोर आहे. नारळ लावल्यात आपण यावर्षी, दोन नारळ लावलेत, शेतामध्ये लावलेत. म्हणजे कसं घराजवळ पण एकदम नको, शेतावर लावलेत. बघूया होईल मोठी, त्याच्यानंतर कधी नारळ लागतील तेव्हा लागतील. पण गावाला झाडं लावणं थांबवायचं नाही. जे काय मनाला वाटेल ते लावा. मी नेहमी सांगत असतो, काही लावा पण झाडं लावा. फळाची लावा, अशीच लावा, फुलाची लावा, काहीतरी लावा. आणि हे गवत आता काढायला लागणार आहे, भयानक झालं आहे बघा कसं आहे. तर पायवाट कसं भीती वाटते काय, जनावर वगैरे असायचं अशा वाटेवरती, आणि चान्सेस असतात बरं का, हंड्रेड पर्सेंट असतात. त्यामुळे इथून आता उडी घेऊया. गावाकडे यावर्षी काकड्या चिबूड भरपूर असणार आहेत. चिबूड माहिती आहे का तुम्हाला? काय बोलता तुम्ही माहिती नाही, टरबूज काही जण बोलतात त्याला. चिबूड चिबूड माहिती आहे का तुम्हाला? चिबूड वेगळ्या प्रकारचं फळ असतं, एक मस्त गोड असं. प्रत्येक ठिकाणी वेगळ्या नावाने बोलत असतील, पण चिबूड माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा बघितलं असेल, यावर्षी पण दाखवेन परत. काकीचा मस्त मळा झाला आहे, काकडी आणि दोडकीचा. ते काकडी खायला इथे पण मिळणार, आपल्या घराजवळ पण चांगले झालेत काकड्या. ओ तातनो, तातनो पाठी हो काय?
आज काय आहे?
हे बरं आहे, जागर आहे ना?
जागर. मग
नाही ना राज
हो घाव ना बरं, बायको बनवते, नवरा खातोय ना.
मग
गरम गरम.
बस, चहा देते तुला.
होय का? काल आपला वाट बघून बघून मी घरात गेलो, तुम्ही का आलो नाही?
मग
मी कुठं गेलो?
काल संध्याकाळी चक्कीत गेले होते ते, मग तिकडनं काही आले होत ना लवकर.
हा, चक्कीवर गेलो. हा, बरोबर.
लवकर येतच नाही, तुला माहिती आहे ना.
होय
मग
कधीतरी जातो ना.
काय नाही काय स्पेशल घाव ना.
बस बस.
कोण पाहुणा येतोय?
चहा पिया सांगा
आता तू आलास का?
मी चालू पाहुणा. माऊ, ओ माऊ,
हे भाऊ, मग मला खायत नाही.
दिसतोय तुला घावना त्या ह्याच्यात.
मग काय घावणे, चहा प्यायला या, गरमागरम घावणे खाऊया. पाहुण्याने घावणे खायचे, गार खायला लागेल, गरम नंतर खातो.
सकाळ सकाळ पाहुण्याने खाल्ली घावणं.
गरम गरम चांगला आहे ना, खूपच ना.
चहा आहे ना गरम गरम, चहा सोबत
चहा गरम आहे तर झाली थंड होते ना त्या घावण्यात.
हा मग गार खा.
होय ना, मग
नाही चालेल, चहा थंड होते.
हम्म, मग हा बघ एक गार, हा बघ एक गार.
हां गार गार खाऊया मस्त.
म्हणो.
मी पण आता बंद करेन, असंच ठेवता गरम गरम बनवाय.
होय या घावणे खायला या. चला मंडळी, काकीकडून आलो आहे आपल्या शेतामध्ये. सर्वीकडे मस्त हिरवळ पसरले आणि काकड्या चिबूडची यावर्षी एकदम लज्जत असणार आहे, मजा येणार आहे खायला. कधी खायला मिळते का माहिती नाही, गणपतीतून की गणपतीच्या नंतर, पण खायला मिळणार एवढं नक्की. हळदवर यावर्षी तर असं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे सगळ्यांच्या हळदीवरती. असं हे बघा, हे किडा लागला आहे काहीतरी. तर आता ही पानं जातील आणि जी नवीन पानं येतील ना मग ती चांगली येतील. त्याच्यानंतर इकडे ही जुनी नारळ आणि ते आता नवीन लावलेली नारळ, दोन नारळ लावलेत आपण मस्त अशा. तर आता ह्या होतील तेव्हा होतील, पण ही झाले बघा, ह्याला नवीन जो धुमारा असतो तो आला आहे आणि ती आत्ताच आपण लेटेस्ट लावले. चला आता जरा घराजवळ जातो. ऑफिसचे काहीतरी कॉल्स आहेत थोडेफार, ते करावे लागणार आहेत. जागर असल्यामुळे आज घराचं काम बंद आहे, पण ऑफिसचं काम चालू आहे. तर चला जरा जाऊया, कॉल्स वगैरे करूया. सध्या मंडळी सिव्हिल इंजिनियर्सची ओपनिंग माझ्याकडे आहे बऱ्यापैकी. म्हणजे सिव्हिल इंजिनियर्समध्ये प्लॅनिंग प्लॅनिंग इंजिनियर्स ज्यांना हायराईजमध्ये एक्सपिरियन्स आहे टॉवर्समध्ये, तर असे मुंबई पुणेसाठी माझ्याकडे ओपनिंग्स आहेत. कोणी आपले सबस्क्रायबर असतील तर नक्की सांगा. ईमेल I D माझा डिस्क्रिप्शनमध्ये असतो, तर त्याच्यावरती तुम्ही रिझ्युमे पाठवू शकताय. तर काल पण ड्राईव्ह झाला चांगला एक मस्त पुण्याला होता. तर आता ऑफिसची कामं पण हळूहळू वाढत आहेत. लॉकडाऊननंतर आहे ना रिक्रुटमेंट थोडंसं कमी झालेलं, पण आता हळूहळू इंडस्ट्री ओपन होते, तसं तसं रिक्रुटमेंट वाढेल. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, म्हणजे व्हॉट्सअपचा चॅनल आहे, त्याच्यानंतर फेसबुकचा ग्रुप आहे, सगळा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ज्याच्यावरती जाऊन तुम्ही ॲड होऊ शकता आणि जे काही अपडेट्स असतात जॉब्सचे ते आपण देतो, तर त्याचा काहीतरी फायदा होईल. बाकी <laughs> न करणारे भरोसा आहे ते नका करू की मी एच आरचं काम करतो, असो ज्याची त्याची मर्जी. तर आता जरा घराजवळ जातो. चला मंडळी, आता घरी जाऊया. थोडं कॉल्स वगैरे जरा झाले आहेत, मला दुकानात पण जावं लागणार आहे, कारण थोडं एक दोन मीटिंग्स आहेत, परत लॅपटॉपमध्ये ट्रॅकर अपडेट करायचे. गावाला आलं की हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. एकदा गणपतीत घराकडे गेलो ना की घरातून सगळी कामं होऊ शकतात, मग असं तुम्हाला बाहेरचं कमी दिसेल <laughs> म्हणजे मग फिरेन तेव्हा फिरेन. आता काय होतं आहे, इकडे घराकडे दुकानाकडे असं फिरायला लागतं, कारण तफावत बघ किती. आपल्या घरी नेटवर्क आहे पण इकडे राहतो आपण तिकडे नेटवर्क नाही आहे, ते मग दुकानाकडे येतं. म्हणजे असा हा त्रिकोण आहे, मी असा येतो इकडे, तिकडून दुकानाकडे, आता घरी घरी पण जाऊ शकलो असतो, पण तिकडे बसण्याची वगैरे आता काही सोय नाही आहे, सगळं सिमेंट सिमेंट झालं आहे, तर दुकानातच जाऊया. पाखरांचा आवाज आहे आणि पूर्ण शांतता. ह्याला बाय the way आमच्याकडे खोप म्हणतात, लाकडाची खोप. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. तर चला, आणि हे समोर आहे ते बालेपटेरा, ते पांढरं आणि काळं असतं, ते बघा दिसलं का? असे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी असतात. इकडे ओरडतात त्या केकाट्या, या ओरडतात त्या केकाट्या. हा इकडे कोंबडा. ए काय गवत काढते?
कोंबडा आहे काय?
हां
हा कोणता कोंबडा?
काय माहिती, पांढरा आहे कोणाचा तरी. चला मंडळी, घरात गेलोच होतो तर थोडं फ्रेश झालो. तर आता जरा मंदिरात जातो आहे, मंदिरात जाऊन मग जाऊया आपण लॅपटॉप घेऊन दुकानाकडं. तर तिकडे पण ॲक्च्युली कसं आहे, आज जागर आहे ना, तर तिकडे पण थोडं जावं लागेल. आज पोवती वगैरे असतात, जरा वेगळाच प्रकार असतो गावाला. जागर म्हणजे प्रत्येकाला माहिती आहे की नाही माहिती आहे. पहिलं सापड घालायचे, सापडमध्ये ते गवत असायचं ना, त्याच्यात नाचून ते गवत काढायचे. लहानपणी सगळं होतं. आता सापड घालायला माणसं उरली नाही, आणि जी म्हातारी माणसं नाही घालू शकत सापड, त्यांचे पाय दुखतील. ते गाण्याचं घर, घरभरणी झाले त्याचे, बाकी छोटी मोठी कामं बाकी आहेत. समोर दिसते ती आपली जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श मराठी शाळा निवळी. सरळ रोड गेला नेरदवाडी पाचांबे गाव आहे पुढं, आणि तिथून शॉर्टकटने आपण आरवलीला बाहेर पडू शकतो. आणि खालच्या पट्ट्याला इकडे शृंगारपूर कातोडी आणि आपली शाळा, शाळेच्या बाजूने आपल्या गावच्या मंदिरात रस्ता जातो. हो आणि इकडे आपली ही देऊलवाडी, देऊळ आपलं गावचं इकडेच आहे. तर देऊलवाडीने खास बोर्ड लावला आहे, देऊलवाडी तरुण मित्रमंडळ निवळी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आणि इकडे ही अशी पाकाडी आहे मंदिरापर्यंत डायरेक्ट. पाकाडी म्हणजे हा रस्ताच साधा कोबा केलेला रस्ता. हे आपलं नितीनचंच घर आणि हे जुने वाडे. आता गावात असे वाडेच राहिलेत, गुरं काही दिसत नाहीत, बरेच कमी प्रमाणात आता बैलगाई वगैरे उरलेत गावामध्ये, पण वाडे अजून जसे तसे आहेत. हे थोडेसे आधुनिक कौलं पत्रे टाकून बनवलेले वाडे. पहिले हे वाडे होते केमलाचे. आपल्या वाड्यामध्ये बंडलदादांचा एक वाडा आहे खास, असं जुनं आकर्षण. तर हे आपलं गावचं ग्राम मंदिर आई वाघजाई देवीचं मंदिर, आणि आतमध्ये सगळे पोवती वगैरे आहेत ती तयार करतायत. बाजूला इकडे साफसफाई करतायत. म्हणजे आजचा दिवस खास ह्याच्यासाठी असतो.
हा का आलो डायरेक्ट इकडेच आलो. सर्वांना दाखवतो. हा जागराला आले सगळे. आताच आलो, जागराला आलो. हा आता ना हा का आलो, जागराला आलो. हो ना, झाली या हे वळतायत अजून, अजून वळता हो. इकडे पण दिसत आहे. हा का ही जागराची पोवती ही बघा, ही रूपं लागलेत देवांना. ही बघा रूपं म्हणजे जे आपले चांदीचे देव आहेत ते असे लावले जातात आणि मग ते उतरवले जातील. तर जी पोवती बनवली जातात ती देवांना पहिले घालतात, त्याच्यानंतर पूजा वगैरे होते. आता ही सर्वजण घरात जाऊन प्रत्येकजण घरात मग आपल्या आपल्या देवांना आणि आपण ही पोवती घालायची असतात. असा हे जागराचा मान आहे. सापाड वगैरे घालायचे, म्हणजे इकडे सगळी माती होती आणि जुनी माणसं होती ती सापाड घालायचे. हां आता काय कोण सापाड घालत नाही. इकडे छोटं मोठं गवत होतं ते मगाशी ज्या बायका आलेल्या त्यांनी साफ केलं आहे. आणि पुरुष मंडळी इकडे सगळे ही पोवती वगैरे बनवत होते. आता प्रत्येकजण निघाला आहे घरी. पाऊस आला आहे, थोडा वेळ थांबूया मग आपण जाऊया. सकाळपासून पावसाचं नामोनिशान नव्हतं. आता मंदिरात गेलो मगाशी, नंतर पाऊस सुरू झाला. आता बाबू तात्या होते त्यांच्यासोबत आलोय घरी. दुकानात पण जायचं आपल्याला. पाऊस असा काय मोठा नव्हे आहे, पण रिमझिम रिमझिम तुम्ही भिजू शकता. तर त्या तात्याने छत्री नेलेली म्हणून त्यांच्यासोबत आलो. हे बघा मामा आले भिजतच. मंदिरात सर्वजण असेच गेले होते, कारण कोणाला असं काय वाटलं नाही पाऊस येईल. चला मंडळी, ही गावाकडचं जीवन आणि गावाकडची मजा पण. काम करता करता गावात पण फिरायचं, कामं पण करायची, सगळं मॅनेज करायचं. तर आता दुकानाकडे आलो आहे, थोडा कामं आवरूया. ट्रॅकर अपडेट करून मला पाठवायचं आहे, जास्त काही काम नाही आहे. आणि आपला गावाकडचा रस्ता मस्त क्लायमेट, रिमझिम रिमझिम पाऊस सुरू आहे. या पावसामध्ये गावचा फेरफटका प्लस गावची कामं हे सगळं चालू आहे. चला मंडळी, आपलं काम तर झालं आहे आणि पावसाचं पण काम झालं आहे वाटते. पाऊस गेला, मोकळं झालं आहे पूर्ण वातावरण. आणि हा जो व्ह्यू बघताय का, इथून आपला दरवर्षी एखादा क्लिक असतो, मस्त वातावरण वाटतं. आणि आता एक थोड्या दिवसामध्ये अजून भारी वाटेल. थोडासा आहे ना पोपटी हिरवा कलर होईल सर्व भातांचा. म्हणजे गणपतीच्या टायमाला भादवा येईल ना, भाद्रपद महिना, तेव्हा वातावरण अजूनच खुलून दिसेल.
चला मंडळी घरी जाऊया, जेवून घेऊया. दुपारचा दीड वाजलाय, जेवूया. आईने बघूया काय केलंय. सकाळी तर मस्त चुड्या खाल्लेल्या, आता माहिती नाही काय बनवलं आहे आणि बघूया जाऊन घरी. चला. ही आपली ग्रामपंचायत आणि इकडे या आता स्ट्रीट लाईट लागल्यात गावामध्ये. ग्रामविकास समिती रत्नागिरी जिल्हा. तर ग्रामविकास समितीमार्फत या लाईट्स आपल्या गावी लागलेल्या आहेत. तर आभार सुहास खंडागळे यांच्या माध्यमातून हे सगळं कार्य होत असतं. ग्रामविकास समिती एक चांगलं काम करते. प्रत्येक गावामध्ये असं बरेचसे कामं ते लोक करतात. आणि पावसाळ्याचे दिवस घराची कामं पण सर्वांची रखडले आहेत. हे सर्व कागदाखाली दिसतंय ना, हे आहे वाळू. पावसामध्ये हे सगळं झाकून ठेवावं लागतं आणि मग जेव्हा जेव्हा जमतं तशी अशी कामं प्रत्येकजण करतोय. चला जेवून घेऊया. ही बघा वाळू अशी वाहून पण जाते बरीचशी पावसात, हा प्रॉब्लेम आहे. या मंडळी दुपारचं जेवण काय आहे, पावटा पावटा तांदळाची भाकरी. इकडे आई पण जेवते, जेवायला या. चला दुपारी जरा जेवण आराम करत होतो, आता घराकडे चाललोय. ओके काय करते,
वा बाबा इतकं करता आता
जेवणाची तयारी?
मग मग रुक्मिणीला बाबा दाखवायला लावला निवेद.
होय जागर ना.
सोमवार आहे ना बाबा.
होय धुकं पण पडलंय, धुकं पडलं, पाऊस येईल का जाईल? घराकडे आलं ना की बरं वाटतं एकदम. अजून महिनाभर मग एकदा गणपतीमध्ये वगैरे इकडे घराकडे आलो की मस्त वाटेल. थोडी साफसफाई वगैरे हे पुढच्या वर्षी सगळं होईल, पण घरामध्ये तरी येऊ आपण. आता कसं पाणी मारायचं थोडंसं आपल्याला, त्यासाठी संध्याकाळी म्हटलं जातो. उद्या काम होईल पुढचं चालू. उद्या नेमकं काय करणार ते काय माहिती नाही. मोस्टली मला वाटतं एक फूल बाकी राहिलं आहे, हे डिझाईनवाला इथला मधलं फूल, दोन तर झालेत, इथलं मधलं फूल बाकी आहे, तर ते फुलंच उद्या काढलं जाईल. अजून स्लायडिंग झाल्याशिवाय काय पर्याय नाही, पाऊस भरपूर सडकतो इकडे. स्लायडिंग लावलं की कसं पाणी मग थांबेल. धुकं वा कसं येते आता, थोड्या वेळात ना धुकं येईल. अजूनपर्यंत मोकळा आहे, पण मला वाटतं एक पाच दहा मिनटामध्ये हे पूर्ण काही दिसणारच नाही, एवढं धुकं दिसतंय आता. इकडून या बाजूने येत आहे वर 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 वर. चला मंडळी घराजवळ पाणी शिंपून झालं आहे आणि बराच वेळ इकडे घराकडे होतो, थोडं ऑफिसची कामं होती, तर दिवस आपला बराचसा कामामध्येच आज गेला, कारण घराचं काम काही जास्त नव्हतं. आज जागर होता, जागराची पोवती वगैरे पण घरात आणली, सर्व वाडीतली पण पोवती दिली. आणि ऑफिसची कामं बऱ्यापैकी वाढलेत म्हणजे, त्यामुळे आता गावाकडे येणं जास्त शक्य होत नाही. आता पण दोन तीन दिवसच राहणार आहे. आपलं हे स्लायडिंगचं काम जरा करायचं आहे. काल लाईटचं काम दिलं आहे, म्हणजे कोटेशनला दिलं आहे आणि उद्या स्लायडिंगचं जे आहे उद्या किंवा परवामध्ये ते स्लायडिंगवाले येणार आहेत. स्लायडिंगचं काम करू आणि त्याच्यानंतर उद्या परवामध्ये मला देवरुखला पण जायचं आहे. देवरुखला जरा दरवाजांचं वगैरे कोटेशन काढायचं आहे. तर ही जी दोन तीन कामं आहेत ती दोन तीन दिवसात उरकून आपल्याला लगेच मुंबईला जायचं आहे आणि मग परत येऊ पाहिजे शनिवार रविवार शनिवार रविवार मधले जरा दिवस सुट्ट्या झाल्या ना की जरा प्रॉब्लेम होत आहेत. असो चला, गावचं रुटीन कसं आहे, सकाळ संध्याकाळ शक्यतो काकीकडे एक एक फेरी असते आणि त्याच्यानंतर मग दिवसभर ऑफिसची कामं, घरची कामं. तर आता संध्याकाळचे सहा सव्वा सहा झालेत, काकीकडे जातो, जस्ट एक पटकन फेरफटका मारू, जरासं बोलूया आणि मग घरी जाऊया. पाऊस आहे ना दुपारनंतर जरा चालू झाला आहे. आपण मंदिरातून बघा आलो, त्याच्यानंतर घरी जेवलो वगैरे, मग झोपलो होतो थोडा वेळ. तर आता पाऊस असा दुपारपासूनच असंच आहे, रिमझिम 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 पडतोय. चांगलं आहे, थोडा थोडा या भातांसाठी पाऊस पण हवा आहे, एकदमच ऊन काय कामाचं नाही. आणि पाणी इकडे पण आपलं पण पाणी भरलं पाहिजे ना, <laughs> तर पाऊस गरजेचं आहे. चला म्हणजे काकीकडे चाललोय. पाऊस जरा जरा थांबलाय, म्हणजे रिमझिम रिमझिम बारीक बारीक पडतोय. छत्री उघडावी काय वाटत नाही एवढ्याशा पावसाला. तर चला निघूया. धकाधकीचं जीवन मंडळी, स्वप्न पूर्ण करायचे म्हटल्यावर ही गडबड करायची. फक्त स्वप्न पूर्ण करताय, पैशाच्या पाठी धावायला लागतंय, सगळं मान्य आहे, पण एकमेकांशी संवाद आहे तो सोडू नका. काय होतंय, बऱ्याच गोष्टीमध्ये आपण अडकतो आणि त्याच्यानंतर गपगप राहतो. आता मुंबईसारखं ठिकाण म्हटलं ना, शहर, शहरातलं ठिकाण, आता गावचं ठिकाण पण काय, माणसाला एकमेकांशी बोलायला वेळच नाही. बड्डे आला ऑनलाईन विश करायचं, कोण काय चांगल्या कार्यक्रम आणला ऑनलाईन करायचं. बऱ्याच वेळा जाण्याचं टाळतात माणसं. माणूस जरी मेला तरी शक्यतो म्हणजे जवळचं असेल तर माणसं जातात, पण बाकीच्याला काय भावपूर्ण श्रद्धांजली. आणि भेटीगाठी आपल्या कमी झाल्यात, सगळं कमी झालं. त्याने होतंय काय, जेव्हा आपण एखाद्या मोठ्या प्रॉब्लेममध्ये अटकतो तेव्हा त्या माणसाला कळतच नाही की नेमकं आता काय करायचं. त्यामुळे आजकाल आत्महत्येचे प्रमाण वाढले आहेत आणि हे सगळं होण्याची कारणं मंडळी तीच आहेत की काय करताय तर चार जणांशी डिस्कशन करा, कुठे अडकलात तर चार जणांशी डिस्कशन करा. आता चालताय तरी पण खाली बघत चाला, कारण गवत भरपूर आहे. अशा सगळ्या मंडळी आयुष्यातल्या गोष्टी आहेत. एवढंच बोलतोय की बोलत राहा, संवाद खूप महत्त्वाचा आहे, डिस्कशन खूप महत्त्वाचं झालं आहे सध्याच्या जगामध्ये. ते जर करत नसाल तर करा. जीवाभावाचे चार मित्र शिव्या देणारे का असेत ना आपण, मित्र ठेवा, त्यांच्याशी बोला.
तरच तुमचं आयुष्य सुंदर होईल, नाही तर झुरून राहण्यात काय अर्थ नाही, कुठलं पण काही असू दे. असो, चला मंडळी, गावाकडे झालं की यावर्षी पाऊस भरपूर लवकर आला आहे, त्यामुळं वाटा आहेत ना भरपूर निसरड्या झाल्या. यावर्षी आमच्या गावामध्ये बरेच जण पडलेत, म्हणजे चांगले पडलेत. असं तर आम्ही सटकतो बऱ्याच वेळा, पण आमची काकी पडले, तिला हात फ्रॅक्चर झाला आहे. एक गावातले आहे त्यांच्या कंबर लचकले, पूर्ण म्हणजे लचकले. आणि बऱ्याचशा केसेस झाल्यात गावामध्ये, त्यामुळे शक्यतो या टायमिंगला गावाला येत आहे. आता गणपती येतो आहे, गणपतीमध्ये गावाला याल तर जरा आरामात काळजी घ्या स्वतःची, नाहीतर मग उगाच चांगल्या कामासाठी येतो आहे आणि काहीतरी होऊन जाईल. असो, चला काकीकडे जातोय, पटकन निघू, जरा भेटूया आणि निघूया. चला मंडळी, थोडा वेळ बसलेलो, आता निघूया. पावसाने आहे ना आज एकदम काय हा पाऊस ना कंटाळा येतो, बारीक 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 जेव्हा पडतो ना, एक तर मोठा पाऊस नाही तर पाऊस नसलेला बरा. बारीक बारीक पावसाने काय होतं, बाहेर पडावंसं पण वाटत नाही. तरी आपल्या घराकडे जायची वाट. आज एक दोन दिवसात हे गवत काढायचं पण आहे. आज कोणीतरी तरी पण चार नेले या बाजूची, एका बाजूला कमी दिसते, नाहीतर या गवतातून पावसाळ्यातून चालणं म्हणजे रिस्की एकदम. ही आपली भात शेती, यावर्षी सुन्या काकीने ही आपली मळी केले. आणि काकड्यांची काही कमी नाही, मी सांगतोय व्हिडिओमध्ये. हे बघा काकड्या अशा झाल्यात ना, पसरल्यात, मोठी मोठी पानं पण आहेत आणि मजबूत अशा मोठ्या झाल्यात. काकड्या खायच्या असतील तर गणपती नंतर मात्र यावं लागेल असं वाटतंय, कारण गणपती यावर्षी एवढ्या काकड्या नसणार आहेत. गणपती नंतर एखादा राऊंड मारला ना की मग खायला मिळेल आपल्याकडे, राऊंड होतीलच म्हणा. घर झालं किंवा घरावर की एकदा महिन्यातून एक फेरी तरी फॅमिलीसोबत असेलच. आज मळीमध्ये पाणी साचलं आहे, दिसतंय का थोडं थोडं, ते बघा, म्हणजे पाऊस आज पडतोय बऱ्यापैकी, जो की पडतच नव्हता. चला मंडळी, परत घराकडे आलोय. हा, आता कधी या घरी येतोय असं झालंय, कारण आता बरेच दिवस झाले मामाकडे राहून, तर आपल्या घराची ओढ शेवटी लागले. त्या गणेश चतुर्थीमध्ये येऊया आपण, एक तर गणेश चतुर्थीच्या अगोदर, गणेश चतुर्थीमध्ये किंवा आसपास येऊ. अगोदर आलो तर बरं आहे, म्हणजे वाडीमध्ये गणपती बाप्पा पण आपले एकत्र असतात ना इथे, तर मग धमाल मस्ती, अवनी पण येईल गावाला तर मजा करेल जास्त, नाहीतर मग काय मामाकडे मजा करायला होईल, म्हणजे इकडे येणं जाणं होईल पण मामाकडे जास्त. बघूया कसं कसं होतं आहे. असं म्हणजे आजचा पूर्ण दिवस गेलेला आहे गावाकडचा. हा डेली लाईफचा व्हिडिओ होता. आता घराकडे जातो, पाऊस काय थांबणार नाही, तर म्हटलं घराजवळ थांबून व्हिडिओ संपवूया. वातावरण बघा, संध्याकाळचे आता लगभग आहेत ना पावणे सात वाजलेत, सहा वाजून पंचेचाळीस मिनटं, आणि वातावरण झालेलं आहे अंधार अंधार. अजून पण दिवस मोठा आहे, त्यामुळे तुम्हाला असं काय जाणवत नाही आहे.
तर चला मंडळी, आता जातो घरी. तर आज पुरतं तरी इथे थांबूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या घराचं काम चालू होईल तर त्याचा व्हिडिओ येईलच. तर तात्पुरतं तरी थांबूया. इथे आल्यावरती काळोख दिसला का लगेच तुम्हाला? इथे आपल्या घरासमोर आहेत ना झाडं बरीच आहेत. आंबा आहे, चिकू आहे, फणस आहे, आंबानी आहे, बरीच झाडं आहेत. त्यामुळं मग इथे अंधार असतो आणि याचा फायदा असा आहे, जेव्हा आगोटी किंवा सराईचं जेव्हा वारं वाहतं तर ही झाडं आपल्या घराला सपोर्ट करत असतात. हा वारा इथे अडवतात पूर्ण आणि आपलं घर सेफ राहतं. असा झाडांचा फायदा पण आहे. एकदम घराजवळ झाडं नसावीत, पण घराच्या आजूबाजूला झाडं असावीत. असो, चला म्हणजे निघूया घरी, भेटूया उद्या. Tata bye bye. सावकाश सावकाश चालत जायला लागेल. तुम्हाला सांगता सांगता मीच पडायचो.